Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. एट स्टँडर्डचा एक नवीन लेसन की ज्या लेसनचं नाव आहे chemical change and chemical bond. हा इंटरेस्टिंग लेसन तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. पण त्याच्या अगोदर can you रिकॉलमध्ये काही क्वेश्चन्स दिले आहेत ते जरा रिवाईज करूया, कारण केमिकल चेंज आणि केमिकल बॉन्ड ह्या शिकण्याच्या अगोदर आपण ऑलरेडी सेवन स्टँडर्डला ह्या सगळ्या गोष्टी शिकलेल्या आहोत. So what is your first question? What are the method of classification of changes? आपण खूप सारे चेंजेस शिकलो, आठवतं तुम्हाला सेवन स्टँडर्डमध्ये? ज्या विद्यार्थ्यांना आठवत नसेल त्यांनी आपल्या यूट्यूबला जाऊन डी एस डिजिटलचे फिजिकल केमिकल चेंज हा जो लेसन आहे किंवा टाईप्स ऑफ चेंजेस आहे तो लेसन बघा. त्याच्यामध्ये मी सगळ्या टाईप्सचे जे चेंजेस आहे अगदी डिटेलमध्ये सांग सांगितले आहे. मग क्लासिफाय कशा पद्धतीने करू शकतो? तर क्लासिफाय आपण फिजिकल चेंज आणि केमिकल चेंज ह्या दोन मेथडने आपण ह्या चेंजेसला क्लासिफाय करू शकतो. मग आपण त्याच्यामध्ये खूप सारे चेंजेस पण बघितले, reversible change, irreversible change, periodic change, non non periodic change, slow change, fast change, useful change, harmful change. हे सगळे चेंजेस मी त्याच्यामध्ये अगदी डिटेलमध्ये एक एक चेंज व्यवस्थित समजावून सांगितलेला आहे. ठीक आहे, चला आता सेकंड क्वेश्चन बघूया. What is different between chemical change and the physical change? This is most important question आणि हा प्रश्न तुम्हाला समजून घेणं ह्या लेसनच्या सुरुवातीला खूप गरजेचं आहे. मग आता फिजिकल चेंज काय आहे समजून घेऊया आणि केमिकल चेंज काय आहे समजून घेऊया. फिजिकल चेंजचे डेली लाईफमध्ये खूप सारे एक्झाम्पल्स आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला माहिती आहे that is ice is converted into water and water is again when get cool it is again converted into the ice. बर्फ आहे, बर्फाचं पाण्यात रूपांतर होणे आणि हे जे पाणी आहे त्याला थंड केल्यानंतर परत बर्फ तयार होणं, काय झालं आहे? Physical change. नवीन काही नवीन सबस्टन्स त्याच्यामध्ये तयार झालेला आहे का? नाही. So this is a physical change. किंवा फॉर एक्झाम्पल मॅग्नेट आहे, या मॅग्नेटच्या साह्याने प्लेटमध्ये आयर्न फिलिंग्स पडलेले आहे किंवा लोखंडाचे खिळे पडलेले आहे, त्याच्यावरती आपण ते फिरवलं. हां, फिरवल्यानंतर काय झालं, ते जे iron filings and the nails get attracted towards the magnet आणि ज्यावेळेस ना ते त्याच्याकरती काय झाले, अट्रॅक्ट झाले, त्यानंतर परत ते त्याच्या पोझिशनला पण येणार आहे मॅग्नेटची पॉवर कमी झाल्यानंतर. ठीक आहे, so all these are the phys नवीन कुठलाही सबस्टन्स याच्यामध्ये तयार होत नाही, अशा चेंजेसला आपण काय म्हणत असतो? फिजिकल चेंजेस म्हणत असतो. मग फिजिकल चेंजेसमध्ये तुमचं बॉइलिंग आहे, आपण कुठलाही पदार्थ उकळत असतो, दूध उकळत असतो, पाणी उकळत असतो, नवीन कुठला पदार्थ तयार होतो का नाही? बॉइलिंग ऑफ वॉटर आहे. त्यानंतर dissolution of salt and water in the water आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल एक तुम्हाला उदाहरण सांगते, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये काय करायचं, मीठ विरघळायचं. ठीक आहे, काय झालं, एक नवीन पदार्थ तयार झालेला आहे. पण त्या पा मिठाच्या पाण्यापासून आपण परत मीठ मिळवू शकता? येस, ऑब्वियसली मिळवू शकतो. जसं समुद्राच्या पाण्यापासून मीठ तयार करत असतात by the process of evaporation, त्याच पद्धतीने आपण जे खारट पाणी आहे ते खारट पाण्याला परत बॉईल केल्यानंतर तुम्हाला मिठाचे क्रिस्टल्स हे परत मिळू शकतात. So here in physical change, I think one thing you have to clear, that is there is no new substance is formed, there is no chemical composition in the new substance. म्हणजे तुमचं फिजिकल चेंज आहे त्याच्यामध्ये नवीन गुणधर्म असलेला कुठलाही पदार्थ याच्यामध्ये तयार होत नाही. हे झालं फिजिकल चेंज. आता केमिकल चेंज. आता फिजिकल केमिकल चेंज मी माझ्या एका व्हिडिओमध्ये खूप छान एक्सपेरिमेंटने सुद्धा प्रूव्ह केलेला आहे. त्या एक्सपेरिमेंटमध्ये मी काय केलेलं आहे तो व्हिडिओ तुम्ही सातवीच्या याच्यामध्ये बघू शकतात. मी पाहिजे तर आय बटनमध्ये त्याची लिंक टाकते किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक टाकते. त्याच्यामध्ये मी काय घेतलं, एक पेपर घेतला. तुम्ही पण हा घरी एक्सपेरिमेंट करून घ्या. एक एक व्हाईट पेपर घेतला, तो व्हाईट पेपरपासून मी फॅन बनवला, हातपंखा बनवला, होडी बनवली किंवा वेगवेगळ्या वस्तू बनवल्या. म्हणजे ह्या पेपरपासून मी ह्या वेगवेगळ्या वस्तू बनवलेल्या आहे. मग आता ह्या होडीपासून परत मी ओरिजिनल पेपर बनवू शकते का? येस, ऑब्वियसली बनवू शकते. त्यानंतर थोड्या वेळाने मी काय केलं, तो पेपर क्रश केला, एकदम असा चुरगळून टाकला. त्यानंतर मग मी परत प्रश्न विचारला की अरे ह्या चुरगळलेल्या पेपरपासून परत मी ओरिजिनल पेपर मिळवू शकते का? येस, परत मी तो सपाट करू शकते, त्याला प्रेस वगैरे करून, म्हणजे पूर्ण ॲज it is नाही पण तसाच तसा मिळवू शकतो. त्याच्या केमिकल कंपोजिशनमध्ये काही चेंज झालेलं नाही. त्याच्यानंतर तो पेपर मी फाडला, तुकडे केले. तू तुकड्यांपासून परत ओरिजिनल पेपर मिळू शकतो का? येस, ऑब्वियसली मिळू शकतो आपण, कारण की त्याचा लगदा तयार करून त्याच्यापासूनच परत पेपर तयार करत असताना, म्हणजे याच्यामध्ये ह्या काय आहे फिजिकल चेंजचं एक्झाम्पल आहे. पण काय केलं, थोड्या वेळाने तोच पेपर मी काय केला, बर्न केला. हां, एक दिवा घेतला आणि त्या दिव्याच्या साहाय्याने तो जाळला. तर त्या व्हाईट पेपरपासून एक ब्लॅकिश कलरचा सबस्टन्स तयार झाला, that is called as the carbon. मग या कार्बनपासून मी परत एकदा तो व्हाईट पेपर मिळवू शकते का? नाही. इथे काय झालं, केमिकल रिॲक्शन झाली आणि केमिकल ब ज्यावेळेस बर्निंग होतं, केमिकल रिॲक्शन होतं, त्याच्यापासून कार्बन तयार झालं आणि ह्या काळ्या कार्बनपासून मी परत माझा व्हाईट पेपर मिळवू शकत नाही. किंवा अजून एका एक्सपेरिमेंटमध्ये मी शुगर घेतली एका याच्यामध्ये चमच्यामध्ये, तिला गरम केलं, ती मेल्ट झाली, त्याच्यापासून एक काळा ब्लॅक कलरचा सबस्टन्स तयार झाला, कार्बन. या कार्बनपासून मी परत शुगर मिळवू शकत नाही. So combustion is a chemical change. Chemical change म्हणजे असा चेंज there in तुमचा आता फिजिकल चेंज आणि केमिकल चेंज यांच्यामधला डिफरन्स लक्षात आला असेल. The composition of substance doesn't change in the physical change, no new substance is form in a physical change. नवीन कुठलाही पदार्थ तयार हो तयार होत नाही. मग केमिकल चेंजचा आपल्या डेली लाईफमधला example, that is ripening of the fruit. तुम्ही कैरी बघितली असेल, हां, कच्ची कैरी आंबट लागत असते. तोच पिकलेला आंब, हां, कच्चे कैरीचा रंग कसा असतो, हिरवा असतो. पिकलेल्या आंब्याचा रंग काय असतो तुमचा, येल्लो कलर असतो. त्याची टेस्ट बघा, याची टेस्ट आंबट असते आणि याची टेस्ट गोड असते. म्हणजे काय होत असतं, केमिकल चेंज, केमिकल कंपोजिशन त्याच्यामधलं, त्या कैरीमधलं आणि त्या आंब्यामध्ये काय होत असतं, चेंज होत असतं. That's why it is chemical change. याला आपण केमिकल चेंज म्हणणार आहोत. ठीक आहे. मग आता केमिकल चेंज आणि फिजिकल चेंजमधला मेन डिफरन्स तुम्हाला समजला असेल की the composition of a substance is changes in chemical sub changes and new substance is form. किंवा आपण साधं लाकूड जाळलं आहे, लाकूड जाळणे हा केमिकल चेंजेस आहे, कारण त्याच्यामध्ये काय होत असतं, नवीन पदार्थ तयार होतो, राख तयार होत असते, ash ash is form, smoke is there, smoke तयार होत असतो, कोल is there, कोळसा तयार होतो, लाकूड जाळल्यानंतर कोळसा, धूर तयार होत असतो, एक काळा पदार्थ तयार होत असतो, हे सगळं तयार होत असतं, ॲश तयार होत असते. So it is a chemical. मग या राखेपासून, या कोळशापासून आपण परत लाकूड बनवू शकतो का बाळांनो? नाही. म्हणजे असा चेंज, रासायनिक बदल म्हणजे असा बदल की ज्याच्यापासून नवीन गुणधर्म असलेला एक पदार्थ तयार होत असतो, की ज्याचं नवीन कंपोजिशन असतं, त्याला आपण केमिकल चेंज म्हणतो. आणि फिजिकल चेंज म्हणजे ज्या प्रॉपर्टीज आहेत, अगोदरचा जो पदार्थ आहे त्याच्यात ज्या प्रॉपर्टी आहेत, शेवटचा जो पदार्थ तयार झाला त्याच्यात पण त्याच प्रॉपर्टी, म्हणजे बर्फापासून काय झालं, पाणी झालं, त्याच्या दोघांमध्ये केमिकल कंपोजिशन काय आहे, सेम आहे. त्या पाण्याचा परत आपण बर्फ पण बनवू शकतो. किंवा वॅक्स आहे, वॅक्सचं मेल्टिंग होणं, तुमचं जी मेणबत्ती आहे ती मेणबत्ती वितळते, हां, मेल्ट जा त्याला हीट दिल्यानंतर, आणि ती परत घट्ट झाल्यानंतर आपण परत हां काय होत असते, ओरिजिनल पोझिशनला येत असते. म्हणजे याच्यातमध्ये केमिकल कंपोजिशन काही चेंज झालं का नाही. So all these are the very big difference between physical change and chemical change. आपला अजून एक चॅनल आहे D S learn with fun, याच्यावरती पण इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, त्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर तुमच्या पुस्तकामध्ये थर्ड क्वेश्चन दिला आहे can you रिकॉलमध्ये, classify the following changes into physical and chemical. Me directly तुम्हाला फिजिकल चेंजेस कुठले आहे, केमिकल चेंजेस कुठले आहे ते सांगते. फिजिकल चेंजेस थोडे कमी दिलेले आहे. मग फिजिकल चेंजेसमध्ये melting of the ice is the physical change. Then next म्हणजे बॉइलिंग ऑफ the water, पाणी उकळतं आहे, परत ते थंड होतं, परत आपण ते उकळू शकतो. So boiling of the water is also physical change. Dissolution of the salt in the water, पाण्यामध्ये साखर विरघळणं किंवा पाण्यामध्ये मीठ विरघळणं, त्या मिठाच्या पाण्यापासून आपण परत मीठ मिळवू शकतो, त्या साखरेच्या पाण्यापासून आपण परत साखर मिळवू शकतो. That's why it's a physical change. Okay, त्यानंतर केमिकल चेंज समजून घेऊया. केमिकल चेंजमध्ये पहिलं दिलेलं आहे ripening of the mango. Mango जो आहे तो मँगो जर पिकला, हे काय झालं, केमिकल चेंज झालेला आहे. Ripening of the banana, banana जो आहे एक काळा पिक कच्चा बनाना आहे तो पिकलेला आहे. सो it is कच्चा बनानाची टेस्ट कशी असते आणि पिकलेल्या बनानाची टेस्ट कशी असते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. So it is also a chemical change. Fragrance of the ripening fruit, काही सडलेली फळं आहे, तुमच्या पुस्तकामध्ये पिक्चर पण दिलेला आहे, काही सडलेली फळं आहे, एकदम छान फ्रेश बनाना कसा लागतो आणि तो जो एकदम खराब झालेला बनाना आहे किंवा चांगलं फ्रेश ॲपल कसं लागतं आणि खराब झालेलं सफरचंद खायला कसं लागत असतं, कुठलंही फ्रूट्स घ्या ते कसं लागत असतं. So it is a effect of the chemical. Darkening of a cut cutting potato, तुमच्या मम्मीने कधी भाजी केली असेल, बा बटाट्याची भाजी केली असेल तर बटाटे त्यांनी कापून ठेवले आणि थोड्या वेळाने ते काळे झाले, कशामुळे? केमिकल चेंजेसमुळे. काय केमिकल चेंजेस होत आहेत जरा विचार करूया, ठीक आहे. त्यानंतर bursting of the inflated balloon, balloon खूप फुगवला, आणि फुटला. Chemical change कशा पद्धतीने? हां, तुम्हाला मी एक एक्सपेरिमेंट शॉर्ट्समध्ये पण समजावून सांगितलं आहे. एक बलून घ्यायचा आणि त्याच्यावरती लिंबाचा रस असा स्प्रे करायचा, तो लगेच फुटतो. किंवा तुमचा मोसंबीचा संत्र्याचं जे साल आहे त्याच्या छिलक्याचा असं असं करायचं, जे आपण डोळ्यामध्ये करतो, लगेच ती बलून फुटत असतो. इथे केमिकल रिॲक्शन होते. तो बलूनचा जो पृष्ठभाग आहे आणि ते जे रस आहे ते त्या याच्यामध्ये लेमनमध्ये किंवा तुमच्या स्वीट लाईममध्ये काय आहे, सायट्रिक ॲसिड आहे. त्या सायट्रिक ॲसिडची आणि त्या इन्फ्लॅटेड बलूनचा जो पृष्ठभाग आहे, तो फुगलेला जो फुगा आहे त्याचा पृष्ठभाग यांच्यामध्ये केमिकल रिॲक्शन होते आणि तो लगेच ब्रस्ट होत असतो, तो लगेच फुटत असतो. Then sound of bursting crackers, फटाके तुम्ही दिवाळीला वगैरे किंवा इतर सेलिब्रेशनला वाजवत असतात, तो जो साऊंड, जे फटाके फुटतात त्याच्यामध्ये केमिकल रिॲक्शन होत असते, साऊंड बाहेर पडत असतो, आवाज वेगळा येत असतो. हं, त्याच्यामध्ये काय असतं, एक केमिकल रिॲक्शन होत असते. So it is also chemical change. That is foul smell of spoil food. तुमचं जे अन्न आहे, भाजी आहे रात्रीची, ती खराब झाली, आपण ती खाऊ शकत नाही, वास येत असतो. मग याच्यामध्ये काय झालं, त्याच्यात केमिकल चेंज झाला म्हणून ती भाजी खराब झाली. So all these are the various example which is given in your text book and you have to classify this in the physical and chemical change. आता तुम्ही छानपैकी हे तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, तर तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा की कुठला फिजिकल आहे, कुठला केमिकल आहे. फक्त फिजिकलमध्ये दिलेल्या पदार्थामध्ये कुठलाही बदल होत नाही आणि केमिकलमध्ये प दिलेल्या पदार्थामध्ये एक छान असा बदल होत असतो आणि नवीन गुणधर्म असलेला नवीन पदार्थ आपल्याला हा मिळत असतो. सो स्टुडंट, तुमच्या पुस्तकामध्ये पेज नंबर एटी नाईनवरती एक ट्राय दिसमध्ये एक एक्सपेरिमेंट दिलेला आहे. हा एक्सपेरिमेंट तुम्ही घरी पण करून बघू शकतात. काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे, त्या ग्लासमध्ये लेमन ज्यूस घ्यायचा आहे आणि त्या लेमन ज्यूसमध्ये काय करायचं, तुमचा जो बेकिंग सोडा आहे, तुमची मम्मी जो खाण्याचा सोडा आहे ती वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वापरत असते, डेली लाईफमध्ये कोणत्या कोणत्या पदार्थांमध्ये वापरते जरा कॉमेंटमध्ये लिहा. त्याच्यावरती टाकायचं आहे. काय ऑब्झर्व होतं, काय ऑब्झर्वेशन आहे ते आपल्याला याच्यामध्ये बघायचं आहे, ते तुमच्या पुस्तकात तिथे दिलेलं आहे. Do you observe something gas is liberating when the baking soda is added on the lemon juice? एक गॅस बाहेर पडताना दिसतो सगळ्यात पहिलं. White solid baking soda is disappear. आणि त्या ग्लासमध्ये थोडंसं नंतर पाणी पण टाकायचं. म्हणजे काय केलं आपण, लेमन ज्यूस घेतला, लेमन ज्यूसवरती सोडा टाकला, ते आपल्याला एक गॅस फसफसणारा असा गॅस बाहेर पडला. तो गॅस कुठला आहे, तो कार्बन डायऑक्साईड गॅस आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. किंवा लिंबाची फोड घ्या, त्याच्यावर नुसता बेकिंग सोडा टाका बरं, लगेच तुम्हाला असं तो गॅस बाहेर पडताना दिसेलच. ठीक आहे. किंवा तुमची जी कोल्ड्रिंकची बॉटल आहे ती शेक करा, लगेच असं फसफसून बाहेर, कारण का त्याच्यामध्ये त्या एरिटेटेड ड्रिंक्समध्ये कार्बन डायऑक्साईड काय आहे तो अंडर प्रेशर भरलेला असतो. ठीक आहे. मग अशा पद्धतीने ह्या रिॲक्शनमध्ये, ह्या एक्सपेरिमेंटमध्ये तुम्हाला काय दिसणार आहे, कार्बन डायऑक्साईड हा लिबरेट होताना दिसणार आहे. त्याच्यात पाणी टाकल्यानंतर काय होणार आहे, that is baking soda get disappear after some some time, new substance with a new taste and with a new composition is form which is different from the original one. जो न पहिला अगोदरचा जो पदार्थ होता, पहिला पदार्थ काय होता तुमचा, लेमन ज्यूस होता, त्याच्यात बेकिंग सोडा टाकला, पाणी टाकलं, तर नवीन प्रॉपर्टीज असलेला, नवीन गुणधर्म असलेला एक पदार्थ तयार झालेला आहे. So this type of change is called as the chemical change. So this is a chemical change when we added a baking soda on the lime juice. ठीक आहे. छोटासा छानसा एक्सपेरिमेंट हा इथे दिलेला आहे, तुम्ही घरी करू बघू शकता. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला डायग्रॅम दिलेली आहे पुस्तकामध्ये थर्टीन पॉईंट वनमध्ये. या डायग्रॅममध्ये आपल्याला केमिकल चेंज आणि फिजिकल चेंज जे आहे ते स्पष्टपणे दिसत आहेत. एक ॲपल आहे, ते ॲपल जे आहे आपण ने नेहमी आपले जे फ्रेश फ्रूट्स आणि व्हेजिटेबल आहे ते फ्रेश राहावे म्हणून आपण रेफ्रिजरेटरमध्ये ठेवत असतात. पण एक जो ॲपल आहे तो बाहेर ठेवा. बाहेर ठेवल्यानंतर काय होत असतं, तो थोड्या दिवसांनी खराब होत असतो. मग काय होत असतं, त्याच्यामध्ये केमिकल चेंजेस होत असतात, त्याचा कलर चेंज होत असतो, त्याचा फ स्मेल चेंज होत असतो, त्याच्यामधलं पूर्ण केमिकल कंपोजिशन काय होत असतं, चेंज होत असतं. आणि त्याच्यामुळे बघा एक खराब ॲपल आणि एक स्वच्छ चांगलं ॲपल याच्यामध्ये तुम्हाला दिसते. त्यानंतर बनानाज पण दाखवलेले आहे. त्याचप्रमाणे ब्रेड जो आहे, एक फ्रेश ब्रेड आहे, तो आपण एक डब्यामध्ये ठेवला, दोन दिवसात त्याच्यावरती बुरशी येत असते. म्हणजे काय होत असतं, त्या त्या बुरशीला मॉइश्चर, ऑक्सिजन हे सगळे जे त्याच्या वाढीसाठी जे आवश्यक आहे ते घटक मिळत असतात, त्याच्यामध्ये केमिकल चेंज होत असतात आणि त्याच्यामुळे bread is converted this rotten bread. Okay, then iron nails is given which is get rusting. लोखंडाचे खिळे आहे, चांगले लोखंडाचे खिळे पाण्यात बुडून थोड्या वेळ टेरेसवर वगैरे कुठेतरी टाका, त्याला गंज लागेल. याच्यामध्ये काय होत असतं, केमिकल चेंज होत असतो. तुमचं जे लोखंड आहे पाण्यात बुडवल्यानंतर बाहेरच्या ऑक्सिजनबरोबर त्याची रिॲक्शन होते आणि आयर्न ऑक्साईड तयार होत असतो. तो आयर्न ऑक्साईडचा लेअर तुमच्या त्या खिळ्यांवरती, म्हणून तो लाल रंगाचा थर तुम्हाला त्या खिळ्यांवरती दिसणार आहे. तुम्हाला एक बीकर दिसत आहे, या बीकरमध्ये तो पिंक कलर आहे, तो पिंक कलर काय होतं, डिसॲपियर होतोय, कलरलेस होतोय. तुम्हाला मागच्या लेसनमध्ये फिनॉफ्थॅलिन इंडिकेटर सांगितलं, म्हणजे याच्यामध्ये ह्या जो कलर आहे तो अचानक का चेंज होत असतो, आपण त्याच्यात इंडिकेटर टाकलं, याच्यामध्ये केमिकल रिॲक्शन झाली म्हणून त्या पिंक कलरचा काय झाला, तो कलरलेस झालेला आहे. ठीक आहे, असे खूप सारे एक्झाम्पल्स तुम्हाला इथे दिलेले आहे. Then one beaker is one more, that effervescence of carbon dioxide get releases from that funnel or that beaker. त्या बीकरमधून ते इफरवेसन्स अशा तुम्हाला असे फसफसून बाहेर पडताना दिसतंय. म्हणजे हे सगळे पिक्चर्स कशासाठी दिले आहे, तुम्हाला केमिकल चेंज नक्की काय आहे हे समजून देण्यासाठी एवढा सगळा अट्टाहास केलेला आहे. म्हणजे या लेसनमध्ये आपल्याला फक्त केमिकल चेंजवरती फोकस करायचा आहे. सेवन स्टँडर्डमध्ये आपण टाईप्स ऑफ चेंजेस ऑलरेडी समजून घेतले, याच्यामध्ये केमिकल चेंज काय आहे या सगळ्या एक्झाम्पलमधून तुम्हाला समजलं असेल what is chemical change. Okay, now chemical change in the word equation. तर स्टुडंट, हे इंट्रोडक्टरी लेक्चर होतं, याच्यामध्ये आपण फक्त फिजिकल चेंज आणि केमिकल चेंजमधला डिफरन्स समजून घेणार आहोत. मग आता फिजिकल चेंज आणि केमिकल चेंजमधला डिफरन्स काय आहे तो तुम्ही काय करा, दोन भाग करा तुमच्या वहीचे, आणि त्याच्यामध्ये एका बाजूला फिजिकल चेंज आणि केमिकल चेंज, एका बाजूला फिजिकल चेंजची डेफिनेशन लिहा, दुसऱ्या बाजूला तुम्ही केमिकल चेंजची डेफिनेशन लिहा. It is reversible, it is irreversible असं लिहू शकता. थर्ड पॉईंटमध्ये तुम्ही याचं एक्झाम्पल लिहितात, melting of the ice melting of the ice into water, आणि इकडे तुम्ही लिहू शकतात राईपनिंग ऑफ the fruits अशा पद्धतीने लिहू शकतात. ठीक आहे, chemical composition get changes, chemical composition does not get changes, new substance is form, new substance is does not form. अशा पद्धतीने तुम्ही फिजिकल आणि केमिकल चेंजचे डिफरन्स हे एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात, ते लिहायचे आहे छानपैकी. सो I think तुम्हाला फिजिकल चेंज काय आहे आणि केमिकल चेंज काय आहे हे छानपैकी समजलं असेल. आता मी तुम्हाला एक पिक्चर दाखवते, ह्या पिक्चरचं तुम्ही आन्सर लिहा कॉमेंट बॉक्समध्ये की हा कुठल्या टाईपचा चेंज आहे.
So student, what do you see? These are the different big big glaciers are there. बर्फाचे मोठे मोठे पहाड दिसत आहेत. हे पहाड वितळतायत. सो हा कुठल्या प्रकारचा एक निसर्गामधली घटना आहे, कुठल्या प्रकारचा चेंज आहे, जरा कॉमेंटमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.